उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, सर्व नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांचे निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पारदर्शकतेसाठी उच्च न्यायालयाने महत्त्वाचे निर्देश जाहीर जारी केले असून राज्यातील सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. राज्यातील काही ठिकाणी आज मतदान पार पडले असले तरी त्या मतदारसंघाचेही निकाल एकवीस तारखेलाच घोषित करावेत, असे स्पष्ट निर्देश न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिले आहेत. एक्झिट पोलसाठी वीस डिसेंबरपासून परवानगी. न्यायालयाने घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयात म्हटले आहे की वीस डिसेंबरला मतदान प्रक्रिया संपल्यानंतर फक्त अर्ध्या तासांनी एक्झिट पोल जाहीर करण्यास परवानगी राहील. त्यामुळे विविध माध्यम संस्था आणि सर्वेक्षण संस्थांना त्यांचे निकाल सार्वजनिक करण्यासाठी वीस तारखेच्या संध्याकाळपासून मोकळीक मिळणार आहे. आचारसंहिता वीस डिसेंबरपर्यंत लागू. निवडणूक प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार किंवा दडपण येऊ नये यासाठी नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांची आदर्श आचारसंहिता वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील, असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. यामुळे सरकारी घोषणा, नवीन निर्णय, प्रचारातील मर्यादा अशी सर्व बंधने वीस तारखेपर्यंत कायम राहतील. पारदर्शकतेवर न्यायालयाचा भर. निवडणुकीतील निष्पक्षता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने हे सर्व निर्देश दिले असून निकालांची एकाच दिवशी घोषणा केल्याने कोणत्याच प्रकारचे गैरसमजास वाव मिळ राहणार नाही, असे न्यायालयाने नमूद केले.